बीड जिल्ह्यामधील केज तालुक्यातील मस्साजोग या गावामधील युवा सरपंच संतोष देशमुख यांचे 9 तारखेला दुपारी एका टोल नाक्यावरून अपहरण करण्यात आले होते. त्यानंतर पोलिसांनी संतोष देशमुख यांचा शोध घेतला आणि पोलिसांना संतोष देशमुख सापडले, तेही मृत अवस्थेमध्ये. भर दिवसा अगोदर त्यांचे टोल नाक्यावरून अपहरण केले, त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. पण पोलिसांना त्यांचे आरोपी कसं काय सापडले, चला पाहूया सविस्तर. संतोष देशमुख हे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग या गावाचे माजी सरपंच. सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांची पत्नी या गावाची सरपंच आहे. पण संतोष देशमुख जेव्हा सरपंच होते तेव्हा गावामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामे केली. त्यामुळे गावामध्ये प्रत्येक वयोगटातील लोकांबरोबर त्यांचं चांगलं जमायचं आणि गावामधील लोक देखील त्यांचा आदर करायचे. पण गेल्या सरपंचीच्या निवडणुकीमध्ये संतोष देशमुख यांनी त्यांच्या पत्नीला उभं केलं आणि त्यांच्या पत्नी निवडून आल्या. गावातील सर्वच लोक संतोष देशमुखला खूप मानतात. पण 2 दिवसा अगोदर संतोष देशमुख आणि त्यांचे मामे भाऊ त्यांच्या गाडीने मस्साजोगच्या बाहेर चालले होते. पण टोल नाक्यावरती त्यांची गाडी आली असताना अचानक समोरून एक स्कॉर्पिओ आली आणि त्यामधून 6 जण उतरले. त्या 6 लोकांनी संतोष देशमुख यांच्या गाडीची काच फोडली आणि जबरदस्तीने त्यांना बाहेर ओढले आणि त्यांना त्यांच्या स्कॉर्पिओमध्ये टाकून घेऊन गेले. इकडे संतोष बरोबर असलेले शिवराज देशमुख, त्यांचे मामे भाऊ यांना काही समजण्या अगोदरच ही घटना घडली होती. नेमकं संतोष देशमुख यांना का नेण्यात आलं, कोणी नेलं, मामे भाऊ असलेले शिवराज देशमुख यांना काहीच समजलं नाही. स्कॉर्पिओ तिथून सुसाट वेगात निघून गेली. ज्या लोकांनी संतोष देशमुख यांची स्कॉर्पिओमधून अपहरण केलं त्या लोकांची संख्या जास्त होती. त्यामुळे संतोषचे मामेभाऊ शिवराज देशमुख यांनी त्यांना काही प्रतिउत्तर दिलं नाही. गाडी तिथून निघून जाताच शिवराज यांनी तात्काळ पोलिसांना फोन केला आणि या सविस्तर घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी देखील त्यांचे पथके नेमवली आणि संतोष देशमुख यांच्या शोधासाठी पाठवली. पोलिसांना संतोष देशमुख सापडले, तेही मृत अवस्थेमध्ये. संतोष देशमुख यांच्या शरीरावरती मारहाणीचे काही निशाण होते. त्यावरून हे सिद्ध झालं होतं, अगोदर त्यांची मारहाण केली, त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर बीड जिल्ह्यातच काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण पेटलं. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील नागरिकांनी लगेचच आरोपींना पकडण्यासाठी रस्ता रोको आंदोलन चालू केलं. आणि याच रस्ता रोको आंदोलनाच्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील देखील आले होते. मनोज जरांगे पाटील म्हणाले, आमच्या गावातील एक मराठा समाजातील व्यक्तीची निर्घृणपणे अपहरण करून हत्या झाली. आता आमचा समाज शांत बसणार नाही, आमच्या समाजाबरोबर अन्याय झाला आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. हे नेमकं मनोज जरांगे पाटील काय म्हणाले अगोदर ते पाहू.
पण काय काय नाही, मी त्याची माहिती घेतोय, मी आत्ता चालू आहे. प्रकरण काय असू द्या, लेकरू मात्र माझ्या समाजाचा मारला, मारेकऱ्याला सुट्टी पाहिजे नाही, ही यांची मागणी, आमची पण मागणी. इथं सगळं शांतताप्रिय, शांततेत आहे. राज्यातसुद्धा सगळ्यांनी संयम ठेवावा ही माझी सगळ्यांना विनंती आहे. न्याय मिळणार, न्याय घेणार, कारण सुट्टी नाही.
देणार पण नाहीत. त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही, कारण थोडे मॅसेज फिरायला लागलेत, वातावरण ढवळायला लागलं राज्यभर की इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकले जातात, तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोकाट हिंडून द्यायचं ही परिस्थिती इथं निर्माण होती. परंतु मुख्यमंत्र्यांनी याकडं लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, कारण हा तुम्हाला डाग असणार आहे. जर राज्यातली शांतता भंग झाला तर याला जबाबदार मुख्यमंत्री साहेबसुद्धा राहतील, कारण मागण्या आमचं लेकरू जर मारून टाकलं, त्याचा मर्डर झाला आहे आणि तुम्ही ते आरोपी जर मोकाट असतील, तुम्ही त्यांचा FIR जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेणार नसाल तर ही चांगली बाब नाही. त्यांची मागणी निलंबित 2 ते पोलीस अधिकारी करायचे, ते जर तुम्हाला साधे निलंबित होणार नसले आणि राज्य दूषित करणार असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही आहे. इथं सगळे शांतता आहे, इथं मी स्वतः आहे, इथं सगळे पोलीस बांधवसुद्धा आहेत. सकाळपासून जे लोकं बसले आहेत म्हणजे हे लोकं संयमाने शांत आहेत, शांत आहेत. ही शांतता कायम राहणार आहे, याच्यात कसलंही दुमत नाही. राज्यातही कायम सगळ्यांनी संयम ठेवावा, मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे, कारण त्यांची बॉडी आत्ताही हॉस्पिटलला 24 घंटे होऊन गेलेत. किमान सरकारनं, मुख्यमंत्र्यानं त्यांच्या खून झालाय त्यांच्या प्रेताशी खेळू नये, आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये. तातडीनं ह्या सगळ्या मागण्याची मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे. यांना न्याय पाहिजे म्हणून इथं बसलेत. ही रास्ता रोको नाही आहे. त्यांच्या जीवाभावाचा माणसाचा मर्डर झालाय, खून झालाय आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल, त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारनं विचार करणं गरजेचं आहे. आणि लोक जरा आवरा, आपले आसन माज मस्ती काही मगरुरी तर जरा आवरा, त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं, त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा ही चांगलं नाही म्हणून. नेते म्हणून स्वतःच्या छाते बडवणारे जे आहेत ना, मोकाट सोडू नका. तुमच्या समुदायाचे आहेत म्हणून मोकाट सोडू नका, कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा. तुम्हाला शेवटचं सांगतो मी, तुम्ही याच्या जातीत तोलू नका. कुणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नराधमच आहे, हा मारेकरी आहे, याला पाठीशी घालू नका आणि जरा शिक्षण चांगलं द्या. जड जाईन बरं का, जर एखाद्या वेळेस संयम या समाजाचा कधी सुटला ना, जड जाईल. तुम्ही लय मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका, समजून घेत चला. ते आरोपी अटक करायला द्या, त्यांना फाशी शिक्षा होऊ द्या आणि मराठ्यां समाजाच्या यांच्यावर अन्याय झाला, यांच्या या लेकराच्या बाजूने उभा राहा. हे बघा लेकरं उघड्यावर पडले, ते हिचा बापाचा खून झाला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आरोपीची स्कॉर्पिओ थांबवण्यासाठी एक सापळा रचला होता. मांडवा मार्गे आरोपींची गाडी येईल अशी पोलिसांना टीप मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी आपला बंदोबस्त वाढवला आणि संध्याकाळी 7:30च्या सुमारास त्यांना एक स्कॉर्पिओ आढळली. तीच गाडी ज्या गाडीमधून संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं आणि तीच गाडी पोलिसांच्या समोर संध्याकाळी 6 वाजता आढळली. पोलिसांनी लगेचच त्या स्कॉर्पिओला ताब्यात घेण्यासाठी एक सापळा रचला. पण स्कॉर्पिओ चालवणाऱ्या व्यक्तीने पोलिसांना बघितलं आणि गाडी जागेवरती वळवली आणि एका बाजारपेठेमध्ये घातली. पोलिसांनी देखील लगेच त्या स्कॉर्पिओचा पिछा केला, पण बाजारपेठेमध्ये रस्ते छोटे असल्यामुळे त्या रस्त्यावरून स्कॉर्पिओ पुढे जाणार नव्हती. त्यामुळे आरोपींनी गाडी बाजारपेठेमध्ये थांबवली आणि आरोपी बाजारपेठेमध्येच पसार झाले. इकडे पोलिसांनी बाजारपेठेमध्ये त्या स्कॉर्पिओचा ताबा घेतला. त्या स्कॉर्पिओमध्ये कोणीच नव्हते, पण त्या स्कॉर्पिओमध्ये पोलिसांना रक्ताचे डाग आढळले. पोलिसांनी ताब्यात घेतलेली स्कॉर्पिओ दर्शन घुले या व्यक्तीची असल्यामुळे त्यामध्येच पोलिसांना सूत्राद्वारे माहिती मिळाली. प्रतीक घुले, वय वर्ष 25, राहणार केस, तालुका टाकळी. पोलिसांना सूत्राद्वारे कळाले हा आरोपी पुण्यामध्ये आहे. तर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी अगोदरच 2 जणांना अटक केली होती. बीडच्या हे अपहरण करून केलेल्या हत्येने पूर्ण महाराष्ट्र पेटलाय, कारण की 2 दिवसा अगोदरच पुण्यामधील भाजपचे आमदार योगेश तिल्लक्कर यांच्या मामाची देखील फुरसुंगी रोडवरतून अपहरण करून हत्या करण्यात आली आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी बीड जिल्ह्यात माजी सरपंचाची अपहरण करून हत्या झाली. या दोन्ही प्रकरणामध्ये एक साम्य दिसतंय. दोन्ही ठिकाणी अपहरण करून हत्या करण्यात आली, पण हे दोन्ही प्रकरण वेगळे आहेत. मित्रांनो, या घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.